सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
साईकृपा कोल्ड्रिंक्स किराणा दुकान फोडले, पंधरा ते वीस हजारांची चोरी. इंदिरानगर येथील साईकृपा कोल्ड्रिंक्स व किराणा स्टोअरमध्ये काल रात्री चोरट्यांनी धाडसी चोरी केली. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे टाळे व कड्या उचकून दुकानात प्रवेश करत रोख रक्कम व सिगारेटच्या पाकिटांसह अंदाजे पंधरा ते वीस हजार रुपयांचा माल लंपास केला. दुकानाचे मालक महेंद्र जाबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूने प्रवेश करून आणि मागचा दरवाजा, पुढील शटरचा भाग व आतील दरवाजे असे एकूण तीन दरवाजे तोडून दुकानात प्रवेश केला. दरम्यान कर्जत नेरळ गावात असा प्रकार घडत असतानाच माथेरान परिसरातही चोरीच्या घटना सुरू झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माथेरान पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ए एम सोनवणे व एपीआय गणेश गिरी हे या घटनेचा तपास करत आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी या चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.